आज भारतीय संघाचं आपण भरपूर भरपूर कौतुक करूया, अभिनंदन करूया. जाऊया आपण थेट मॅचकडे. दुसऱ्या इनिंगला प्रारंभ होईल आणि फिरकी गती मती, त्याचा रिदमिक बॉलिंग ॲक्शन आणि मागच्या मॅचचा जबरदस्त मोमेंटम. पहिल्याच बॉलवर धाडसी फटका सजवायचा होता जितेश राऊतला. जितेश राऊतने यावर्षी भरपूर भरपूर इम्प्रेस केलंय. यावर्षी त्याला स्वप्नातली बाईकसुद्धा मिळाली आणि भेंडखळ इथे या उरण पंचक्रोशीमध्ये अगदी 5 पॉईंटसाठी मात्र त्याची मी म्हणेन बाईकसुद्धा मिस झाली, परंतु यंदा त्याची स्वप्नातली बाईक त्यानं जिंकली आहे. फॉर्ममध्ये आहे, चांगला खेळाडू, एक फिटनेस ॲथलेट म्हणून ओळखला जातो. As one of the safe most boundary rider म्हणून त्याला आपण नेहमी पाहिलं आहे. एक एक्सप्लोजिव्ह फलंदाज आहे म्हणून एक चांगली खरं तर मी म्हणेन षटकार चौकार मारण्याची किमया करणारा फलंदाज जितेश, त्याचा फॉर्म महत्त्वाचा असणार आहे. ड्राईव्ह करायचं होतं बॉलला, पुढ्यात टाकलं होतं. मी म्हणेन इथे गोलंदाजानं फलंदाजाला इन्व्हाइट केलं होतं, चॅलेंज केलं होतं. बॉल डिव्हिएट झाला, किती डिव्हिएट झाला पाहायला मिळेल आपल्याला खरं तर PTCच्या माध्यमातून. नेक्स्ट बॉल, याही वेळेला इथे अजून एक डॉट बॉल. आदित्य पाटील ही धार धार गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळतीये. 4 सलग चेंडू डॉट फेकले गेलेत. जबरदस्त सुरुवात, अप्रतिम. A dream start for any front line bowler. कोणत्याही पहिल्या गोलंदाजाला पॉवर प्लेचं षटक फेकत असताना खरं तर ही सुरुवात मिळणं फार महत्त्वाचं असतं आणि ती मिळाली आहे. फिरलेत, अपील झाली आहे. पाचवा चेंडू डॉट, सहावा चेंडू डॉट फेकला तर स्पर्धेतला चौथा गोलंदाज आपल्याला पाहायला मिळेल. आतापर्यंत 3 गोलंदाजांनी खरं तर मेडन षटक हाताळलेत. पहिल्या दिवसामध्ये एक, दुसऱ्या दिवसामध्ये एक, आजच्या दिवसातील पहिल्याच मॅचमध्ये एक आणि मग मागच्या मॅचमध्ये मेडन षटक हाताळलं आणि त्याच मेडन षटकामुळे पराभव पत्करावा लागला अंबापाडा या टीमला. ओ submarine delivery, magnificent attack. This is tremendous, attractive, charming, beautiful piece of bowling. एकदा जोरदार टाळ्या आदित्य पाटील साठी. 6 चेंडू dot, it's a maiden over.
चौथा गोलंदाज आपल्याला पाहायला मिळाला आहे जिथे ज्यांनी मेडन षटक हाताळलंय. रणसंख्या dot dot without loss. DJ.